आपण स्वप्नातही विचार केला नव्हता की आपल्या दारच्या तुळशी बिंद्रावणातील तुळस आपल्याला महिन्याकाठी 50 ते 60 हजार रुपये आणि वर्षाला 5 ते 6 लाख रुपये कमवून देऊ शकते. सविस्तर जाणून घेऊयात तुळस लागवड तंत्रज्ञान. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आदरणीय राहुल कुलकर्णी सरांनी एक मुलाखत केली आणि त्या मुलाखतीमधनं बऱ्याचशा गोष्टी मला समजल्या. त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी सांगण्यात आल्या नाहीत, म्हणून आपण ॲग्रिकल्चरच्या भाषेमध्ये लागवड ते काढणीपर्यंतचं मार्केटपर्यंतचं तंत्रज्ञान जाणून घेऊयात. सर्वात पहिला मुद्दा येतो की जमीन व हवामान. तर महाराष्ट्रातली प्रत्येक ठिकाणची जमीन, प्रत्येक ठिकाणचं हवामान त्यासाठी लागू होतं. थोडक्यात काय, तर कोरडं उष्ण हवामान त्याला लागतं आणि पाण्याचा निचरा होणारी जमीन लागते. कुठलंही पीक जर घेतलं, भात सोडला तर सगळ्याच पिकांना पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन लागते. त्यानंतरचा आहे पूर्व मशागत. तर आपल्या इतर पिकांसारखंच नांगरणी करायची, कुळवाच्या वखरणीच्या आडव्या उभ्या पाळ्या द्यायच्या, जमीन लेव्हल करायची, दुसरं काही विशेष नाहीये. आता लागवड पद्धती कोणकोणत्या वापरतो, थेट त्याचे बी फेकू शकतो. त्या मंजुळा ज्या असतात की नाही, त्या चुरगळा करून त्या आपण फेकू शकतो. सरीवरंबा पद्धतीवर आपण करू शकतो. सरीवरंबा पद्धत करत असताना 2.5 फुटाचं सरी आहे, 2.5 फुटाचा वरंबा, त्यानंतर सरी, आणि त्यावर तुम्ही 6 इंचावर टोकन करू शकता दोन्ही साईडनं, किंवा मध्ये सुद्धा टोकन करू शकता, थेट जमिनीवर लागवड करू शकता. अशा पद्धतीचं हे आहे. आता राहिला विषय की बाबा याचा कालावधी कुठला, इतर पिकांचा खरीप असतो, रब्बी असतो, तसं हे बारोमाही आहे. तुम्ही याला ऑक्टोबरमध्ये लावू शकता, सप्टेंबरमध्ये लावू शकता, नोव्हेंबरमध्ये लावू शकता, डिसेंबर, मार्च, जानेवारी, कुठल्याही महिन्यामध्ये तुम्ही याची लागवड करू शकता. त्याला कुठलंही असं बंधन नाही तुळशीला. ठीक आहे. आता वाण कोणते, तर प्रामुख्याने याचे दोन वाण आहेत. एक राम नावाचं वाण आहे, दुसरं कृष्णा नावाचं आहे. राम कृष्णा असे दोन वाण आहेत. आणि तुम्ही गावठी लोकल जे आहेत आपल्याकडे ते सुद्धा याच्यामध्ये घेऊ शकता, ते वापरले तर चालेल. आता बियाणं तुम्ही थेट फेकून दिलं तर चालेल, त्याच्या माध्यमातूनही तुम्हाला करता येतं. किंवा जर रोप लागत असेल तर वसई सारख्या ठिकाणी, मुंबई वसई त्या ठिकाणी तुम्हाला 1 रुपये रोप प्रमाणे रोप सुद्धा त्याचं मिळून जातं. त्यानंतर विषय येतो खत व्यवस्थापनाचा. तर याला खत, रासायनिक खत लागतच नाही, सेंद्रिय खत याला आपण वापरू शकतो. सेंद्रिय खत मग शेणखत असेल, गांडूळ खत असेल, कोंबड खत असेल, किंवा थोड्याफार प्रमाणामध्ये हे जे खत आहेत ते आपण याला वापरू शकतो. फार खताची याला गरज नाही. आंतरमशागत काय, तर महिन्या दोन महिन्यातून एखादं खुरपणी तुम्हाला करावं लागते, बाकी दुसरी आंतरमशागत करण्याची गरज नाही, तणनाशकाची गरज नाही. त्यानंतरचं आहे पाणी व्यवस्थापन. तर त्याच्या आवश्यकतेनुसार आपल्याला त्याला पाणी द्यायचंय, त्याचा काही आपल्याला बहार धरावा लागत नाही, त्याच्यामुळे पाणी द्यायला लेटही झालं तर काही प्रॉब्लेम नाहीये. महिन्याला एक पाणी दिलं तरी भरपूर होतं, 2 महिन्यातून 2-3 पाणी दिले तर अशा पद्धतीने आपल्याला पाणी व्यवस्थापन करता येईल. फवारणी काय करावं लागते, तर फवारणी हेच साधारण आपलं कीटक, साधारण बुरशीनाशक आपण याला वापरू शकतो. याचा फक्त एकच प्रॉब्लेम आहे की काही प्रमाणामध्ये जमिनीतनं याला मररोग लागतो, तर तो मररोग लागू नये म्हणून आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याच्यामुळे पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन असेल तर तो त्याच्यामध्ये ओलावा फार राहत नाही, त्यामुळे मररोग सुद्धा लागत नाही. आता विषय राहिला काढणी. आता काढणी कशी करणार, तर एक थोडक्यात लक्षात घ्या की हे पीक जे आहे हे पीक आज लागवड केलं तर आजच्या 2 महिन्याला कटाईला येतं आणि याची छाटणी म्हणजेच याची हार्वेस्टिंग. म्हणजेच काय की आज लागवड केली तर 2 महिन्यानं ही तुळस शेंडे कापणीला येते, त्याला मंजुळा येतात, त्याच्या खालून त्याचा शेंडा कट केला जातो, मी स्क्रीनवर तुम्हाला दाखवतो. त्याचा मग जुडी बांधली जाते, ती जुडी 10 रुपयाला एक जाते, गणपतीचा सीझन असेल तर 30 रुपयाला एक जाते. तशा पद्धतीनं दर महिन्याला मग एकदा लावलं, 2 महिने झाले, त्याचा उत्पादन सुरू झालं तर मग प्रत्येक महिन्याला त्याची छाटणी केल्या जाते. म्हणजे 12 महिन्यामध्ये 10 तोडे होतात, प्रत्येक तोड्याला जवळपास महिन्याकाठी 50,000 रुपये हे आपल्याला देतं, वार्षिक 5 ते 6 लाख रुपये आपल्याला याच्या माध्यमातून मिळतात. आता हे झाली छाटणी दर महिन्याला करायची. त्यानंतर मार्केट काय आहे, आता लागवड केल्यानंतर जो आपण पहिला तोडा करतो तर ती कटिंग आहे, ती कटिंग केल्यानंतर दुसऱ्या महिन्याला परत तितक्याच पद्धतीनं ती कटिंग येते. 10 रुपयाला मी सांगितल्याप्रमाणे गड्डी विकल्या जाते. आता दर महिन्याला हे चालूच असतं, ठीक आहे. त्याच्यामुळं तुम्हाला 45 ते 50 हजार रुपये सहज महिना पडतो. आता विषय आता याच्या मार्केटचा आहे की बाबा मार्केट कुठं आहे याचं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जे महाराष्ट्रातले तीर्थक्षेत्र आहेत, जसे की पंढरपूर असेल, देहू असेल, आळंदी असेल, अक्कलकोट असेल, शेगाव असेल, तुळजापूर असेल किंवा इतर ज्या ज्या ठिकाणी मोठमोठाली देवस्थानं आहेत जिथं 500 हजारोंच्या संख्येनं दररोज लोक भेट देतात, अशा ठिकाणी या तुळशीचा वापर केला जातो. त्याचे शेंडे आणि त्या मंजुळा असतात, त्याचा फुलांमध्ये ओवण्यासाठी किंवा स्वतंत्र तुळशी आहार करण्यासाठी याचा वापर केला जातो आणि 10 रुपये जुडीप्रमाणे हे जातं. त्याचबरोबर याचा त्या ठिकाणी गणपती असेल किंवा देवी असेल तर या दरम्यान याचा रेट वाढतो. म्हणजे ज्या ठिकाणी 50,000 रुपये महिना पडतो तर गणपती देवीच्या सीझनमध्ये लाख रुपये 1.5 लाख रुपयापर्यंत सुद्धा हा महिना त्या ठिकाणी जातो. अशा पद्धतीचा आहे. म्हणजेच आपण कल्पनाही केली नव्हती की घरासमोरच्या बिंद्रावणामध्ये लावलेली तुळशी ही आपल्याला इतका नफा मिळवून देऊ शकते. आणि खरं बघायला गेलं तर ही प्रत्येकाची शेती नाही आहे. ही शेती कोणाची आहे? ज्यांचे गावं तीर्थक्षेत्राजवळ आहेत आणि ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविकांची वर्दळ आहे त्या ठिकाणी ही शेती सक्सेसफुल होते. ही शेती प्रत्येकाची नाही, परंतु भारतीय ॲग्रिकल्चर झालेल्या किंवा भारतीय नवतरुणांनी जर डोक्यात घेतलं तर ही शेती प्रत्येकाची होऊ शकते. कारण की तुळशीचा काढा हा आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व असलेला आहे. तुळस हे खूप आयुर्वेदिक गुणधर्म असलेलं एक पीक आहे किंवा एक वनस्पती आहे. त्याला वनस्पती म्हणून जर बघितलं मग ही तुळस असेल किंवा रान तुळस असेल, या दोन्हीमध्ये जर का आपण त्याची चहा पावडर जर बनवली तर एक मोठा व्यवसाय निर्माण होऊ शकतो. याचा आपण जर औषधी गुणधर्म काढून शरीरामध्ये कुठल्या घटकाचाही कमतरता ते भरून काढतं किंवा कुठल्या वेदनेवर ते काम करतं याच्यावर जर संशोधन करून तसं जर मार्केटमध्ये आणलं, आता त्या माध्यमातून खूप मोठा रोजगार, खूप मोठा व्यवसाय निर्माण होऊ शकतो आणि शेतकऱ्याला सुद्धा याच्या माध्यमातून हमीभाव आपल्याला देता येऊ शकतो. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सारख्या ऑनलाईन माध्यमावर सुद्धा याची विक्री आपल्याला करता येईल. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या पोरांनी, ॲग्रिकल्चर झालेल्या तरुणांनी, MBA झालेल्या ABM झालेल्या तरुणांनी याच्याकडे जर लक्ष घातलं तर याच्या माध्यमातून एक चांगला व्यवसाय त्या ठिकाणी उभा होऊ शकतो. 60 ते 70 रुपये किलोप्रमाणे कंपन्या याला याच्या ज्या मंजुळा आहेत त्या विकत घेतात, ज्या आयुर्वेदिक किंवा फार्मास्युटिकल कंपन्या आहेत त्या हे नेतात. तर अशा पद्धतीचं हे तुळस लागवड तंत्रज्ञान आहे. याची जी जरा चर्चा झाली होती, राहुल कुलकर्णी सरांचा व्हिडिओ बघितला होता, त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झाल्या होत्या, पण अजून त्या क्लिअर कराव्या म्हणून आपण हा व्हिडिओ केला. आणि अशा पद्धतीचे तुळस लागवड तंत्रज्ञान आहे. तर मी ज्या गोष्टी सांगितल्या, मार्केट कोणासाठी आहे, जर ते तीर्थक्षेत्राजवळचे आहेत तर त्यांच्यासाठी हे मार्केट आहे. महिन्याकाठी 50,000 रुपये त्यातनं कमवता येतात. वर्षाकाठी एक 5 ते 6 लाख रुपये कमाई आपण त्या माध्यमातून करू शकतो. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.